नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे बारीक मेथीची भाजी कशी बनवायची, म्हणजेच जी बाळ मेथी असते त्याची भाजी कशी बनवायची. तर मार्केटमधून स्वच्छ अशी भाजी आणलेली आहे. मग ती भाजी कशी साफ करायची, कशी चिरायची, अगदी सोपी पद्धत तुम्हाला मी आजच्या व्हिडिओत दाखवणार आहे. मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बाळ मेथीची भाजी कशी बनवायची आणि त्यासाठी काय काय लागले साहित्य, आपण आता रेसिपीला करूया सुरुवात. भाजी बनवण्यासाठी इथे मार्केटमधून मला ह्या बाळमेथीच्या जुड्या ज्या आहेत छोट्या छोट्या, त्या अगदी वीस रुपयाच्या दहा मिळाल्यात आणि छान फ्रेश मिळालेल्या आहेत. हे पहा, भाजी चिरायची कशी आणि साफ कशी करायची, अगदी सोपी पद्धत आहे. बारीक मेथी पूर्ण गड्डी सोडून निवडायचं म्हणलं की खूप कंटाळा येतो. तर पहा, ही ही पूर्ण अशी जुडी घ्यायची, फक्त त्याचे पाठीमागचे जे मुळे आहेत ते कट करायचे आधी. तर असे फक्त जे मूळ आहे ते कट करायचे आणि हा जो मधला भाग आहे तो थोडा कट करायचा, नंतर पुढचा कट करायचा. तर अशा पद्धतीने मेथीच्या एका जुडीचे ते चार भाग करायचे. हे पहा, आणि नंतर जी बांधलेली जी गाठ असते ती अशी अलगद सोडून टाकायची आणि अशा प्रकारे सर्व मेथीच्या गड्ड्या ज्या आहेत त्या चिरून घ्यायच्या. अगदी विस्कटली जात नाही म्हणून न सोडताच आधी ही भाजी चिरून घ्यायची. तर इथे पहा, सर्व आता इथे भाजी चिरून झालेली आहे. आपण आता ही धुवून घेऊया. तर इकडे आता एका पातेल्यामध्ये पाणी घ्या आणि सर्व भाजी ती एका पाण्यामध्ये टाका. मेथीची भाजी अगदी बारीक चिरायची नाही, अशीच थोडी लांब लांब अशी चिरायची. तर ही भाजी आपण दोन ते तीन वेळा पाण्यामध्ये धुवून घ्यायची, म्हणजे जे माती वगैरे असते ती सर्व माती खाली राहते. जी वरती भाजी येते ती एका मोदक पात्राच्या चाळणीमध्ये काढून घ्या. तर इथे आता एका मोदक पात्राच्या चाळणीमध्ये ही भाजी काढून घेत आहे. हे पहा, तर अशी सर्व भाजी ही काढून घ्यायची. हे पहा, आपण एकदाच भाजी आता धुतली आणि एवढी माती ही खाली राहिली. अशीच ही भाजी दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्या.
भाजी इथे आता दोन तीन वेळा धुवून झाल्यानंतर अशी मोदक पात्राच्या चाळणीमध्ये दहा ते पंधरा मिनटं पाणी नितळत ठेवा. त्यामधील पूर्ण पाणी नितळू द्यायचं, तोपर्यंत पुढची तयारी करूया आपण. आता गॅसवरती कढई ठेवा. कढई थोडी गरम झाली की त्यामध्ये तेल घाला. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घाला, म्हणजे जे आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये चमचा असतो तो. अर्धा चमचा हिंग घाला. छान असं हिंग आणि जिरं तडतडल्यानंतर बारीक चिरलेला एक मोठा कांदा घाला. त्यानंतर याच्यामध्ये हिरवी मिरची घाला. तिखट कमी जास्त तुमच्या चवीनुसार घाला. याच्यामध्ये कोणाला कमी तिखट लागतं, कोणाला जास्त लागतं, त्यानुसार याच्यामध्ये मिरची वापरायची. चेचलेला लसूण दहा बारा पाकळ्या, थोडंसं मीठ आणि पाव चमचा हळद. मीठ घातल्यानंतर कांदा हा तेलामध्ये पटकन भाजला जातो, म्हणून कधी पण कांदा भाजताना थोडंसं मीठ घालायचं. आणि लसूणसुद्धा कोणत्याही पालेभाजीला जास्त वापरायचा, भाजी अशी चवीला छान होते. तर आता कांदा तांबूस कलरचा भाजून झालेला आहे. धुतलेली मेथीची भाजी घाला. गॅसची फ्लेम बारीकच ठेवा. मी दाखवते त्या पद्धतीनं नक्की बनवा. आवडला व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंटही द्या. कशी बनवली तुम्ही बाळमेथीची भाजी, आवडली का तुम्हाला, खरंच तुम्ही नक्की बनवली का, हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट तुम्ही जरूर द्या. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सर्व भाजी घातल्यानंतर मिक्स करून घ्या. तर इथं सर्व भाजी ही मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार आता मीठ घाला. आधी आपण फक्त थोडंसं घातलं होतं कांदा पटकन भाजण्यासाठी. आता मीठ घातल्यानंतर परत भाजी सर्व हलवून घ्या. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची, गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही.
आणि झाकणसुद्धा भाजीवरती झाकायचं नाही. भाजीवरती झाकण ठेवल्यामुळे भाजी ही किचकिच होते, अशी मोकळी राहत नाही, होत नाही आपली भाजी म्हणजे ती, म्हणून याच्यावरती झाकण नाही ठेवायचं. अशीच ती हलवत हलवत चार ते पाच मिनटं गॅसवरती शिजवून घ्यायची भाजी आणि पटकन शिजली जाते ही भाजी कवळी असल्यामुळे. खवल्याला ओला नारळ अर्धी वाटी घालायच्यामध्ये आणि भाजीमध्ये खोबरं ते मिक्स करून घ्या. तर पहा इथे आता भाजी किती छान दिसत आहे आपली. तर इथं सर्व मिक्स करून झाल्यानंतर आता गॅस बंद करा आणि भाजीवरती झाकण ठेवा. तर पहा इथे मस्त तयार झालेली आपली बाळमेथीची भाजी. त्या डिशमध्ये सर्व करूया आपण ही भाजी. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते. मग आवडली ना आजची रेसिपी? सिंपल आणि साध्या पद्धतीनेच मी दाखवलेली आहे तुम्हाला. आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचे, खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच तुमच्या आमच्या सर्वांच्या रेसिपी घेऊन जयश्रीज रेसिपीमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.